नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. चितोड गावापासून रावेर गावापर्यंत रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या गावकऱ्यांनी रस्ता दुरुस्ती करावी यासाठी मागणी केली असताना देखील रस्ता दुरुस्त होत नाही. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे लहान मोठे अपघात या ठिकाणी होत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने करत चितोड गावाजवळ रस्ता रोको करण्यात आला. बांधकाम विभागाच्या अखत्यारीत हा रस्ता असून तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या प्रसंगी माजी सरपंच गौतम गायकवाड, नंदकुमार बैसाणे आदी उपस्थित होते.
मी नंदकुमार बैसाने या गावाचा रहिवासी आहे. मौजे चितोड रावेर पर्यंतचा जो रस्ता आहे हा बी अँड सीच्या अखत्यारीत असून आम्ही या संदर्भात महाशय कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग आणि हे चितोड गाव महापालिका हद्दीत आल्यामुळे त्यांनासुद्धा आम्ही आयुक्त साहेबांना अनेक वेळा लेखी तोंडी निवेदनं देऊनसुद्धा प्रत ते प्रत्यक्षात कोणी येत नाही, या आमच्या मागणींना कोणी दुजोरा देत नाही. म्हणून आम्ही महाशय जिल्हाधिकारी साहेब यांनासुद्धा अनेक वेळा प्रत्यक्ष भेटून निवेदनं दिलेत, पण कोणी या गोष्टीला महत्त्व देत नाही. गेली चार महिन्यापासून एवढा मोठा खड्डा पडलेला आहे रमेश नगर एरियामध्ये की मुख्य रस्त्यावर अनेक अपघात झालेले आहेत, काही जणांचे हातपाय मोडलेत. त्यासाठी आमचं हे आजचं आंदोलन आहे. आमच्या मागण्या कोणी पूर्ण करत नाही किंवा आमच्या मागण्यांकडे लक्ष दिले जात नाही, म्हणून आम्ही हे उग्र स्वरूपाचं आज आंदोलन करतो करीत आहेत. यासाठी अजून आम्ही प्रशासनाला विनंती करतो. याच्यात दुसरी मागणी अशी, हे रस्ते खराब होण्याचं मूळ कारण म्हणजे या रस्त्यावरून अवजड वाहनं वाहतात, जे बेकायदेशीर गौण खनिज वापरतात आणि या सगळ्या अवजड वाहनांना बंदी घातली किंवा यांना काहीतरी दुसरा पर्याय रस्ता दिला किंवा हा जो मूळ रस्ता आहे हा मंजूर रस्ता त्वरित चालू केला तर हे प्रश्न सुटतील. म्हणून आम्हाला पुन्हा विनंती आहे की आमच्या मागण्यांकडे शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे, अन्यथा यापुढे आम्ही अजून उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, यास आमची विनंती आहे.
यावेळी आंदोलनाला कोण कोण सहभागी झाले आहे? नावं नावं सांगा.
यावेळी आमच्या आंदोलनामध्ये गौतम गायकवाड, विनूभाऊ केराळकर, डॉक्टर शेलकर, डॉक्टर अमृतकर आणि आमचे खुशाल बापू पाटील माजी सरपंच आणि इतर आमचे गावकरी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आम्ही इथून जोपर्यंत प्रत्यक्षात काम चालू होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.